आरोपीला अटक करून 5 चोरीच्या मोटारसायकल जप्त. नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं चोरीच्या 5 मोटारसायकल जप्त करून 1.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. 1 जानेवारीला गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख आणि नाना पानसरे यांना पवारवाडी जेल रोड परिसरात एक संशयित इसम हा दुचाकी वाहन घेऊन फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं सापळा रचून संशयित संदीप रावणी बर्डे, वय वर्ष 33, आदिवासीवाडा बसस्टँड समोर, टाकळी, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून नाशिक रोड पंचवटी पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आणून दाखल गुन्ह्यातील मोटारसायकल ताब्यात घेऊन एकूण 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. संशयिताच्या ताब्यातील इतर 2 दुचाकी वाहनांचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास विजय टेमगर हे करत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे विजय टेमगर, विष्णू गोसावी, अविनाश देवरे, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, योगेश रानडे आदींनी केली आहे.
नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा नोंद क्रमांक 1/2025 प्रमाणे एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार टेमगर गुन्हे शोध पथक हे करत असताना गुन्हे शोध पथकातील पोलीस शिपाई देशमुख, अजय देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरची गाडी ही संदीप बर्डे या इसमाने चोरली असून तो जेल रोड परिसरात फिरत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यावेळी गुन्हे शोध पथकाचे सर्व अधिकारी अंमलदार हे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याच्याकडे एकूण 5 मोटरसायकल चोरीची त्यांनी कबुली दिली आहे व त्याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. पुढील त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली असून पुढील तपास पोलीस हवालदार टेमगर करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री मोनिका राऊत मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार टेमगर हे करत आहेत.